वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मानिवली गावातील रोहित भगवान गवळी या तरुणावर अपेंडिक्सवरील उपचारासाठी डिकसळ येथील रायगड हॉस्पिटल येथे दाखल झाला होता. त्यावेळी सायंकाळी रोहित गवळी यांचा उपचार घेत असताना मृत्यू झाला होता. त्यानंतर स्थानिकांनी चुकीच्या पद्धतीने डॉक्टरांनी उपचार केल्याचा ठपका ठेवून हॉस्पिटलची तोडफोड करण्यात आली होती. याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून मृत रोहित गवळी यांच्या मृतदेहाचे मुंबई येथील जे जे रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. ही बाब स्थानिक ग्रामस्थ आणि नातेवाईक यांनी भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांच्याकडे नेली होती. त्यानंतर सोमय्या यांनी मानिवली येथे जाऊन गवळी कुटुंबाची भेट घेऊन त्या कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचे आश्वासन दिले होते. नेरळ पोलिसांनी या प्रकरणी दाखल केलेल्या गुन्ह्यात अतिजास्त क्षमतेचे डोस दिल्याने रोहितचा मृत्यू झाला असल्याचा अहवाल प्राप्त झाल्यावर दोन शिकाऊ डॉक्टर, दोन सर्जन यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर पोलिसांनी मेडिकल काउन्सिल आणि सरकारी वकील यांचे मत या प्रकरणी मागवून घेतले आहे. परंतु पोलिसांनी या प्रकरणात कोणालाही अटक केलेली नाही. त्यामुळे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी आज नऊ जानेवारी रोजी नेरळ येथे येऊन पोलिसांना जाब विचारला.
प्रकरणात आता सगळे रिपोर्ट आले आहे, पोस्टमॉर्टमचा अंतिम अहवाल आला आहे. जे हॉस्पिटल, हॉस्पिटलचे डॉक्टर, हॉस्पिटलचे मालक या सगळ्यांचा स्वार्थीपणा, बेजबाबदारपणा, ऑपरेशनची गरज नसताना ऑपरेशन करणं, ज्यासाठी लागणारे क्वालिफाईड एनेस्थेटिशियन नसताना करणं, ज्याच्यामुळे सोळा वर्षाचा रोहित गवळीचा मृत्यू झाला. आता पोलिसांनी ते दोन ज्युनियर डॉक्टर, दोन सिनियर सर्जन आणि त्याचबरोबर मालकांना ताबडतोब अटक करायची, त्यांच्यावर गुन्हा दाखल करणं हे पोलिसांची जबाबदारी आहे. आज गवळी परिवारासह मी ते आलेलो आहे. एका आठवड्यात पोलिसांनी या पाचही लोकांवर गुन्हे दाखल करावे. एका आठवड्याने पुन्हा मी इथे येणार आणि गवळी परिवारासह जोपर्यंत कारवाई होत नाही इथेच बसून राहणार.
रिपोर्ट प्राप्त झालेला आहे सिव्हिल सर्जन अलिबाग, त्या रिपोर्टच्या कारवाई करावी एवढं ते सांगून गेलेले आहे.
आपल्याकडनं काय अ, कारवाई करण्याचं आपण आश्वासन?
काय असेल ते कायदेशीर कारवाई करू असं सांगितलेलं त्यांनी.
Bureau report, Karjat live.